बुलढाणा अर्बन वेअर हाऊसची मनमानी, बँक अधिकारी व अध्यक्ष अजूनही गाढ झोपेतच, ठेवलेला माल झाला कसा गहाळ? बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा अर्बन बँक ही आशिया खंडातील एक नामांकित बँक म्हणून परिचित आहे. सदर बँकेवर सर्व शेतकरी किंवा आडते व्यापाऱ्यांचा विश्वास आहे, पण आता या बुलढाणा अर्बन वेअर हाऊसची मनमानी कारभार उजेडात आला असल्याने लोकांचा या विश्वासावर प्रश्न निर्माण झालाय. चक्क बुलढाणा जिल्हा आधारित असताना असलं प्रकरण घडणे यामुळे चर्चेला उधाण आले आहे. या बुलढाणा वेअर हाऊसमध्ये तूर, सोयाबीन अडत व्यापारी हरीश राठी यांनी ठेवलं, पण संबंधित व्यक्तीकडून या मालाची चक्क अफरातफर करून विक्री केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. तरी अडत व्यापाऱ्यांनी पोलीस स्टेशन खामगाव बुलढाणा येथे रिपोर्ट दर्ज केले असून कारवाई शून्य आहे. या प्रकरणात पोलिसांवर बँकेची व राजकीय दबाव असल्याचा दबक्या आवाजात बोलले जात आहे. या व्यापाऱ्याला न्याय कधी मिळेल हे पाहणे आता गरजेचे ठरणार आहे. बँकेचे अधिकारी आणि अध्यक्ष यांचा तर घोळ नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. Surya Marathi news bureau, Buldhana.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.